ओम गणपते नमः. ओम गुरुदेव दत्त. ओम नवनाथाय नमः. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय तिसावा. गिरनार पर्वतातील एका गुहेत श्री दत्तात्रय गोरक्ष भर्तरी यो योगावरील गहन चर्चा करीत असताना दत्तात्रयांनी ती पूर्ण करून गोरक्षास मच्छिंद्रनाथाला आणण्यासाठी गर्भाद्री पर्वताकडे पाठवले. भर्तरीला सर्व सिद्धी ज्ञान देऊन बद्रिकाश्रमात नेऊन तपश्चर्येला बसविले. पुन्हा गिरनार पर्वतावर येऊन मच्छिंद्रनाथांची वाट पाहत राहिले. गोरक्षांनी मच्छिंद्राला दत्तात्रयाची भेटण्यासाठी बोलवले असे सांगून त्यांच्यासह तो पुन्हा गिरनार पर्वताकडे येत असताना वाटीत कौंडण्यपूर नावाचे नगर लागले. तेथे भिक्षा मागण्यासाठी नगरातून हिंडत असताना त्यांना असे दिसले की त्या नगरीचा राजा शशांगर यांनी आपल्या कृष्णागर नावाच्या स्वतःच्या पुत्राचे हातपाय तोडून त्याला भर चौकात टाकून दिले आहे. हा शशांगर राजा बरेच वर्ष निपुत्रिक होता. पुत्र प्राप्तीसाठी शिवाराधना करावी अशा हेतूने पत्नी मंदाकिनीसह रामेश्वराला जाण्यासाठी निघाला. कृष्णा तुंगभद्रा नदींच्या संगमावर एका गावी मुक्कामास राहिले. तेथे त्या रात्री त्याला स्वप्न पडले. स्वप्नात प्रत्यक्ष भगवान शंकरांनी सांगितले की या नद्यांच्या संगमस्थानी पार्वतीसह माझी लिंग रूप मूर्ती आहे. तिची नित्य पूजा अर्चना कर, म्हणजे तुला पुत्र प्राप्ती होऊन तुझे मनोरथ पूर्ण हो होईल. राजाने स्वतः संगमाच्या ठिकाणी जाऊन तेथे त्याला स्वप्नात दिसलेले शिवलिंग पार्वतीच्या मूर्तीसह सापडले. त्यांनी त्याची प्राणप्रतिष्ठा केली, नवे मंदिर बांधले. लोक त्याला संगमेश्वर म्हणू लागले. पुत्र प्राप्तीसाठी संगमेश्वराची स्थापना झाल्यावर राजाप्रमाणे इतरही लोक संगमेश्वराची आराधना करू लागले. जवळ असणाऱ्या भद्र संगम गावातील मित्राचार्य व त्याची पत्नी संतान होण्यासाठी संगमेश्वराची नित्य पूजा अर्चा करू लागले. एकदा कैलासावर भगवान शंकर बसले असताना गणांच्या मनोरंजनासाठी सुलोचना अप्सरेला नृत्य करण्याची आज्ञा केली. भगवान शंकरावर तिची दृष्टी जाऊन त्याचा विषय काम विकार जागृत झाल्याने ती तालसूर चुकू लागली. हे पाहून शिवाने तिला नृत्य बंद करण्याचे सांगून शाप दिला की पृथ्वीवर तू भद्र संगम गावातील मित्राचार्य ब्राह्मणाच्या शरयू नावाच्या पत्नीच्या पोटी कन्या होऊन जन्म घेशील.
शापाने अप्सरा दुःखी आणि भयभीत झाली. तिने शिवाचे चरण धरून क्षमा मागितली व उशापाची याचना केली. भगवान म्हणाले, कृष्णा, तुंगभद्रेच्या संगमावरील संगमेश्वराची आराधना कर, मग मी प्रसन्न होऊन तुला स्पर्श करील, तेव्हा तू शापमुक्त होऊन स्वर्गात येशील. भगवान शंकराच्या शापाने ती अप्सरा मित्राचार्य व शरयू यांची कन्या म्हणून जन्माला आली. संगमेश्वराची आराधना केल्यामुळे पुत्रप्राप्ती झाली, वांझपण गेले. या स समाधानाने ते नित्य संगमेश्वराची आराधना करीत राहिले. माय पित्यांबरोबर त्यांची कन्या कदंबाही आता संगमेश्वराच्या पूजेसाठी जाऊ लागली. वयात आल्यावर एकटीच पूजेला जाऊ लागली. एकदा ती शिवमंदिरात पूजेसाठी गेली असताना तिचे पूर्ण तारुण्याने बहरलेले यौवन पाहून भगवान शंकर पिंडीतून प्रकट झाले आणि तिला स्पर्श करण्यासाठी तिच्याजवळ येऊ लागले. ते पाहून कदंबा घाबरली. मंदिरातून बाहेर पडून धावू लागली. परंतु शं भगवान शंकरांनी पाठीमागून वेगाने येऊन तिचा हात धरला. तिचा स्पर्श होताच कदंबाचे शरीर नष्ट झाले. ती पुन्हा अप्सरा होऊन स्वर्गात गेली. शंकराने आपले वचन पूर्ण केले. तिच्या स्पर्शाने शिवाचा वीर्यपात झाला. ते वीर्य कृष्णा नदीच्या पात्रात पडले. नित्याप्रमाणे कृष्णा नदीत स्नान करीत असताना अर्घ्य देण्यासाठी ओंजळीत पाणी घेऊन राजा शशांगर उभा असताना त्याच्या ओंजळीत ते वीर्य असलेले पाणी आले. त्याला त्यामध्ये मनुष्यदेह दिसू लागला. भगवान शिवाने आपल्याला पु पुत्रप्राप रूपी प्रसाद दिला असे समजून राजाने तो पुत्र पत्नी मंदाकिनीच्या स्वाधीन केला. त्याचे नाव कृशांगर ठेवले. कृशांगर बारा वर्षाचा झाल्यावर राजमाता मंदाकिनी मरण पावली. राजाला फार दुःख झाले. राजाने दुसरा विवाह चित्रकूटाचा राजा भुजध्वज याची कन्या भुजावती हिच्याशी केला. कृष्णगारासाठी वसून वधू संशोधन सुरू केले. अत्यंत सुंदर सदृढ कृष्णगाराला साजेल अशी पत्नी मिळणे कठीण झाले. त्याचे वय वाढत होते. एकदा राजा शशांगर शिकारीला गेला होता. कृष्णगार मोकळ्या मैदानात मित्रासोबत पतंग उडवीत होता. राणी भुजावती आपल्या महालाच्या खिडकीत उभी होती. तिचे लक्ष कृष्णागाराकडे गेले.
त्याचे असामान्य रूप पाहून ती कामातूर झाली. तिने दासींना त्याच्याकडे पाठवून महालात बोलवून घेतले. राणी भुजावती तेरा वर्षाची व कृष्णागार सतरा वर्षाचा होता. भुजावतीला कृष्णागाराचे आपले नातेसंबंध माहीत नव्हते. कृष्णागारालाही ती आपल्या पित्याची धर्मपत्नी म्हणजे आपली माता आहे हे ज्ञान नव्हते. म्हणून तो मातेची आज्ञा मानून घाईघाईने तिच्या महालात आला. भुजावतीने त्याला कामवासनेने आलिंगन देऊन आपली कामेच्छा पूर्ण करण्याची गळ घातली. ते पाहून कृष्णगाराने तिला कडक शब्दात नात्याची जाणीव करून दिली. हे ऐकून भुजावती घाबरली. हा आपला सावत्र मुलगा आहे, राजाला आल्यावर नक्की हा प्रकार सांगेल म्हणून अस्वस्थ झाली. त्यावर दासीने तिला एक युक्ती सांगितली. पुढील कथा पुढच्या अध्यायामध्ये पाहू. ओम श्री गुरुदेव दत्त.